दिवशी जाहीर केल्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये फक्त शनिवारपर्यंत त्यांना टाईम देतोय, कारण खूप काही त्यांच्यामध्ये फोन आलाय. गारवे साहेब, हॅलो, कधी येत आहे? एक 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 मिनटं, मी सर्वांना विचारतो. काउन्सिल हॉलमध्ये त्यांनी बोलवलं आहे, सर्व बसतील तर काय हरकत नाही मला वाटतं. ठीक आहे, चालेल. आंदोलनामध्ये तुम्ही पाहिलं असेल, कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी नाही, जे राजकीय किंवा अनेक लोकांना त्याचा टेन्शन येतं. बरीचशी आंदोलन छोटी मोठी होतात आणि त्याच्यामध्ये कुठेतरी एक रंग असतो, काय असतो. इथे जनतेचं आंदोलन आहे आणि म्हणून उत्स्फूर्तपणे जनतेने ग्रुपवर चर्चा करून त्यांच्या प्रश्न समस्या मांडण्याचा आज पाहिलं असेल, जे बांधव ग्रुपवर नाही आहेत, कदाचित तिथं झेरॉक्स आहेत निवेदनाच्या, त्या कॉपीज वाचून घ्या. कर्जत शहरातला असा एकही प्रश्न नाही का ज्याच्यामध्ये आपण त्याचा उल्लेख केला नाही आहे. ज्याच्यामध्ये सर्व माहिती मागितलेली आहे, प्रमुख मागण्या तयार केलेल्या आहेत. तो त्याच्याबद्दल शनिवारच्याबद्दल सर्व निर्णय घेतले जातील. पब्लिकशिवाय, पब्लिकच्या कुठल्याही निर्णयाशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही आहे. जो समस्या सोडवण्यासाठी कर्जत नगर परिषदेला अपयश आलेलं आहे आणि नाईलाजानं शेवटी जनतेला रस्त्यावर उतरावं लागतं आहे. आणि हा वर्ष मला वाटतं जन आंदोलनाचा आहे का असा प्रश्न पडलेला आहे, कारण लाईटच्या प्रश्नासाठी सुद्धा तुम्हाला आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं, आंदोलन छेडावं लागलं. त्याच पद्धतीने नगर परिषदेच्या विरुद्धसुद्धा आपल्याला हे आंदोलन छेडावं लागतं आहे. तर मी याच्या संदर्भातला महत्त्वाच्या मुद्द्यावर येतो. त्या जो तुमच्या आमच्या आयुष्यातला सर्वात मोठा घटक आहे, म्हणजे सोशल मीडियातले सर्व ग्रुप ज्या प्रश्नाने चालू होतात, तो सर्वात मोठा प्रश्न म्हणजे पाणी. ज्या पाण्याच्या संदर्भातलं दुर्दैवाने गेल्या अनेक वर्षापासून कुठल्याही प्रकारचा जो हक्काचा विषय तो तुम्हाला आजपर्यंत पुरवला गेलेला नाही आहे. अशुद्ध पाणी पुरवठा आहे, ठीक आहे, तुमचा पाणी पुरवठा अशुद्ध आहे, अशुद्ध आहे हा भाग बाजूला, परंतु त्याच्यामध्ये ज्या ऑन टाईम पाणी आलं पाहिजे ते कधी आजपर्यंत आलेलं नाही आहे. आंदोलन सुरू झाल्यानंतर असा काय बदल झाला आहे तर तुमचा टाईम आता जराही मागे पुढे होत नाही आहे. तर ह्या सर्व गोष्टी होतात, याचं कारण असं आहे की ह्याच्यामध्ये तांत्रिक कुठल्याही अडचणी नाही आहेत. याच्यामध्ये अडचणी आहेत इथल्या माणसांच्या अडचणी आहेत, इथल्या मानसिकतेचा प्रॉब्लेम आहे. आणि या सर्व गोष्टी निदर्शन आल्यानंतर मग आता त्याच्यामध्ये आमची मागणी आहे तर तुम्ही 10 दिवसासाठी पाणी आता ऑन टाईम सोडताय, इथून पुढे तुम्हाला सोडायचं आहे. पाण्याचं शुद्धीकरण असलं पाहिजे. आज आपण बघतोय घरी तुम्ही खाताना सफोला तेल वापरायचा का अजून कुठल्या ब्रँडचा वापरायचा, इथून आपण केअर घेतोय, पण जे जे सर्वात जास्त शरीरामध्ये जात आहे ते पाणी तुम्हाला काही शुद्ध दिलं जात नाही आहे. आज माझ्या माहितीप्रमाणे इथं कुठल्याही प्रकारचा 8वी 9वी शिकलेला 10वी शिकलेला माणूस तुमच्या आमच्या पाण्याचा डिसिजन घेतोय, तर त्याच्यामध्ये किती मात्रेचं औषध टाकायचं, उद्या एखादा घटक जास्त झाला तर तुमच्या आमच्या आरोग्य परिणाम होऊ शकतो. तर अशा बेसिक बऱ्याचशा त्या पाण्यासंदर्भातल्या आहेत. तुम्ही निवेदन वाचलं असेल तर नुसतं एकट्या पाण्याच्या प्रश्नावर कमीत कमी मला वाटतं 30 ते 35 प्रश्न आहेत.
तर त्याच्यामध्ये एक्सप्रेस फीडर असेल, महावितरणच्या आंदोलनाच्या निमित्ताने तो विषय चर्चेला आला. हा प्रश्न कायमचा जर सोडवायचा असेल, गारवे साहेब आहेत, आम्ही जनता कर्जतची अशी आहे, जो काम करतोय त्याचं कौतुकसुद्धा करतोय. पाण्याच्या प्रश्नामध्ये तुमचा दोष असेल नसेल, त्याच्यापूर्वी ज्यांनी कुणी जनरेटर बसवलेलं आहे त्या जनरेटरच्या पैशामध्ये तेव्हा एक्सप्रेस फीडर आला असता, पण त्याच्यानंतर तुम्ही आल्यानंतर पण सुद्धा आमची अपेक्षा होती, पूर्वी कोणीतरी चुका केल्या त्याचा फटका, कारण आम्ही काही फुकट काय वापरत नाही, आम्ही तर कर देतो आहे, या सर्व गोष्टी आहेत, मग तो आमचा अधिकार आहे. आणि ह्या संदर्भातले प्रश्नसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये मांडलेले आहेत. कचऱ्याचं तुम्ही पाहिलं असेल, जागोजागी कचरा आहे. उठल्यानंतर दुसरा एक सर्व चर्चेतला विषय असतो, पाणी भरल्यानंतर काय चर्चा असेल तर कचरा. त्या कचऱ्याबद्दल तर कुठलंही संकलन होत नाही. पूर्वी वर्गीकरण केलं जात होतं, ओला सुका कचरा, त्याबाबत काहीच नाही. यांची घंटा गाडी कधी येते आणि तो घंटा कधी वाजतो ते माहीत होत नाही. अनेक लोकांना त्या संदर्भातल्या बऱ्याचशा तक्रारी आहेत, तर त्या संदर्भातलं सुद्धा गेले अनेक दिवस आपण या सर्व गोष्टी मांडतोय. ट्रॅफिक संदर्भातलं पाहिलं असेल, या जन आंदोलनाचा पहिला विजय जर असेल तर इथं वन वे ट्रॅफिक झालेलं आहे. आणि त्या वन वे ट्रॅफिकचा आता आम्हाला हा 4 दिवसाचा शो नको आहे, आम्हाला एक कायमस्वरूपी पाहिजे. त्याचा हमीपत्रसुद्धा पोलिसांनी आणि यांनी द्यायचं आहे. तिथल्या ह्याच्यामध्ये तिथली कारवाई करण्यासाठी तिथं अधिकारी कर्मचारी असला पाहिजे. त्या संदर्भात तुमची भूमिका काय असणार आहे त्याचं लेखी आश्वासन तुम्ही द्यायचं आहे आम्हाला. भटक्या कुत्र्यासंदर्भात इथले अनेक असे नागरिक आहेत त्यांना कुत्री चावलेली आहेत. प्राणी कायदा आहे, आम्हाला माहिती आहे, वकील असल्या कारणाने काही गोष्टी आम्हाला माहिती आहेत, परंतु त्याच्या निर्बीजीकरणासंदर्भातली काय भूमिका घेतली? सुप्रीम कोर्टाने मॉनिटरिंग कमिटी तुम्हाला स्थापन करायला सांगितले, की नगर परिषदेने स्थापन केली, आजच्या तारखेपर्यंत निदर्शन आली नाही. त्या संदर्भात तुमची भूमिका काय असणार आहे या संदर्भातला खुलासा केला पाहिजे. आज कर्जत शहर आपला वाढतोय. कर्जत शहराचे एक्झिबिशन कुठे होतात माहिती आहे का प्रॉपर्टीचे? लंडन, दुबईला. परंतु कर्जत किती मागासलेलं आहे तुम्हाला आम्हालाच माहिती आहे. तर इतक्या चांगल्या प्रकारचा कर्जत शहराचा नावलौकिक असताना आज या कर्जत शहरामध्ये पाहिलं असेल ट्रॅफिकचे इश्यू आहेत, तिथं अनेक चुकीच्या घटना घडत आहेत, चोऱ्या घडत आहेत, मारामाऱ्या होत आहेत. त्याचा कव्हरेज कुठे आहे? 65 CCTV आहेत, त्याचा मिरर फक्त पोलीस स्टेशनला दिलेला आहे, त्याचं ऑपरेटिंगचं काय? आणि ह्या सर्व गोष्टीसाठी कर घेतला जातो आहे, कुठे आहे ते? त्याच्याबद्दल काय भूमिका घेणार आहे या संदर्भात सुद्धा निवेदनं दिलेली आहेत. मी स्वतः दिलेलं आहे याच्या संदर्भातलं निवेदन एक वर्षापूर्वी. ते कधी चालू करणार आहेत? तुम्ही त्याच्या संदर्भातलं काय प्रपोजल केलेलं आहे? पुन्हा तुमचे जे लिकेज आहेत, पाण्याच्या चोऱ्या होतात, त्या संदर्भातलं इन्स्पेक्शन करणार आहेत की नाही, कारवाई करणार आहेत की नाही? अशा अनेक विविध प्रश्नांच्या समस्या आपण याच्यामध्ये मांडलेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही उद्यानं केली, गार्डन्स केले, कोपरा गार्डन केले, तिथली माकडंसुद्धा आता त्यांचा चेहरा बघा पडलेला आहे, तिथे कोपऱ्यात बसलेले आहेत, कारण आम्हाला इथं बसवले पण आमची पण निगा नाही. तर हे सर्व ज्या भयानक गोष्टी ज्या घडत आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी दखल घेतली पाहिजे. आज या निमित्ताने CO साहेब आम्ही निवेदन देतो आहे, निवेदन ग्रुपवर रात्रीच टाकलेलं आहे. तुम्ही वाटत असेल का आंदोलन करू नका, याच्यासाठी मी सक्षम आहे आणि याच्यातले प्रश्न सुटले जातील. तर उद्यासुद्धा मिटिंगला आम्ही येऊ शकतो. आताच जाहीर करा तुम्ही तर उद्या किती वाजता यायचं, आम्ही त्या बैठकीला यायला तयार आहेत. तर आताची परिस्थिती अशी, अनेक नागरिक इथे आहेत. आपण जर चर्चेला सुरुवात केली तर कदाचित थोडंसं मिसकम्युनिकेशन होऊ शकतं. एक प्रॉपर व्यवस्था जर तुम्ही केली त्याच्यामध्ये तर कुठल्याही फेअरली चर्चा होईल. तुम्ही सुद्धा कर्जतकरांचा अनुभव घेतलेला आहे. कुठल्याही प्रकारचा अधिकाऱ्यांच्या विरुद्ध त्यांचा रोष नसतो.
याच्यासाठी आता सांगायचं झालं तर नगरपालिकेत मी 2 वर्षापूर्वी, म्हणजे 2 वर्षापूर्वी अनेकदा माझ्याकडे लोक आली की पाण्याची समस्या वगैरे, की ही मोठ्या प्रमाणात कर्जतची समस्या आहे. आपण एक साधारण एक सव्वा वर्षापूर्वी पाणी योजनेचं एस्टिमेट, तांत्रिक मान्यता आणि बाकी सगळ्या गोष्टी हातात घेतल्या. उद्या स्टेट लेवल टेक्निकल कमिटीची मीटिंग आहे. त्याच्यामध्ये अप्रुव्हल झाल्यानंतर नाही तर 2 दिवसात कर्जत नगर परिषदेची पाणी पुरवठा योजना ही मार्गस्थ लागणार. आपला जो एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता एक्सप्रेस फीडरचा, आम्ही तो असा ॲड्रेस करतोय की आम्ही त्या ठेकेदाराला सगळ्यात पहिले ते एक्सप्रेस फीडरचं काम करायला सुरू करायला सांगणार आहे. दुसरे जे अनेक स्वच्छतेचे आपले प्रश्न येतात, तर दैनंदिन ह्याच्यामध्ये नगरपालिकेचा स्टाफ किंवा ठेकेदाराच्या कर्मचाऱ्यांमार्फत आपण कचरा उचलत असतो, तरी वारंवार नागरिकांकडनं काही ठिकाणी जे आहेत ठराविक स्पॉट्सवर कचरा वाढत असतो, त्याच्यावर आपण कारवाई करू. ट्रॅफिक संदर्भात आपण पोलिसांसोबत नियोजन केलेलं आहे ऑलरेडी. त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला ही हमी देतो की जे काही पोलिसांसोबत कॉर्डिनेशनमध्ये जे काही नगरपालिकेचा रोल असेल तो नगरपालिका व्यवस्थित पार पडेल. आपल्या अनेक मुद्द्यांपैकी एक मुद्दा होता CCTV कॅमेऱ्याचा, तर लवकरच पोलीस स्टेशनसोबत आम्ही एकत्र बसलेलो. PI साहेबांची माझी चर्चा झालेली आहे की काम हे साधारण आजपासून काही वर्षापूर्वी झालेलं, त्याचं कोणतंही ऑपरेशन मेंटेनन्सही ठेवला जात नव्हता आणि नगरपालिकेकडेही त्या संदर्भात कोणता विशिष्ट निधी प्राप्त नव्हता. पण आता आपण काहीतरी करून त्याच्यामध्ये ते जे उर्वरित जे एक्झिस्टिंग कॅमेरे तेही चालू करतोय आणि लोकप्रतिनिधींमार्फत अनेक बाकीचा फंड मिळून नवीन कॅमेऱ्याचंही कर्जतमध्ये जाळं विणण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या सर्व प्रश्नांबद्दल कर्जत नगरपालिका ही अतिशय संवेदनशील आहे. कोणत्याच प्रकारे कोणत्या नागरिकांना चुकीची मिसट्रीटमेंट किंवा उत्तर अशी या नगरपालिकेकडनं कधी अशी कोणती गोष्ट होणार नाही आहे. जे काही आपले मुद्दे आहेत, जे काही आपले प्रश्न आहेत, ते आम्ही पॉझिटिव्हपणे सगळे ॲड्रेस करू आणि सगळे प्रश्न सोडवू याची मी हमी देतो.
ऐका ना साहेब, इतर आंदोलन आणि या आंदोलनामध्ये फरक तुम्हाला सांगतो म्हणून बोलतो जस्ट, कारण का आज सगळ्या सर्वसामान्य लोकांमधला उठलेला आवाज आहे. अक्षरशः स्वतःच्या खिशातून 100, 200, 500 रुपये देऊन त्या ठिकाणी ते पैसे देऊन ते आंदोलनाला एक चांगलं स्वरूप देण्याचा प्रयत्न करतात. आणि आपण एक सक्षम अधिकारी आहात, आपल्याला मला खात्री आहे की आपण नक्की लोकांच्या या सगळ्या सकारात्मक दृष्टीनं कराल. दुसरी महत्त्वाची गोष्ट साहेब, निवडणुका जवळ आल्या आहेत. उद्या आचारसंहितेच्या कामामध्ये आपण अडकलात किंवा निवडणुकीच्या कामामध्ये अडकलात, त्या कामाकडे दुर्लक्ष होईल. म्हणजे आत्ताचा जो कालावधी 8-15 दिवसाचा आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी, त्याच्या आधी 100% प्रश्न सुटणार नाही, परंतु प्रश्न सोडवण्यात, ऐका ना साहेब, प्रश्न सोडवण्यासाठी आपण जर का पावलं टाकली, नक्कीच लोकांचं समाधान बऱ्यापैकी होऊ शकतं. म्हणून निवडणुकीपूर्वीच आपण जर का त्याचा प्रयत्न करता, अतिशय ते चांगल्या पद्धतीने होऊ शकतं.
100% करतो.
रहदारीतला तर संवेदनशील अधिकारी असला कसा असला पाहिजे, ह्या सर्व गोष्टीची चर्चा सुरू झाल्यानंतर आंदोलनाची त्या ग्रुपवर पण एक लोकांच्या भावनांचा अवलोकन आणि आदर पण केला पाहिजे. बऱ्याचदा त्यांच्याशी चर्चा चालू असते आणि त्यांनी इन्स्टंट सोमवारी निवेदन देणारे माहिती आहे, कदाचित सरांना कल्पना आली असेल का माझ्याकडे पण लोक येतीलच, तर लगेच इन्स्टंट त्यांनी आपली बैठक होती आणि त्या दिवशी वन वे ट्रॅफिकचं केलेलं आहे. आतासुद्धा सीओ साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे, इतके दिवस तुम्ही काय झोपलात त्याच्याशी काय आम्हाला देणं घेणं नाही, पण आम्ही निवेदन दिलेलं आहे, शनिवारी त्यांनी टाईम दिलेला आहे, 2 दिवस द्या आणि त्याच्यामध्ये आम्ही ते अभ्यास करून लोकांशी ते संवाद साधणार आहे. तर तुमचं खरोखर अभिनंदन आणि तुम्हाला पण त्याची प्रत देण्यासाठी आणि अभिनंदन करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर त्या निमित्ताने एक विनंती आहे, ठीक आहे, 3 दिवस झालेत, लोकांना थोडंसं जागृती व्हायला टाईम पण जाणार आहे, तर लोकांमध्ये हा एक सुद्धा संभ्रम आहे. अनेक लोकांनी तर बोलून दाखवलं तर बाबा 4 दिवस सुरू झाले आणि परत 5व्या दिवशी बंद होईल की 8 दिवसांनी बंद होईल, तर असं तर न होता जो आता जो सुरू झालेला आहे, ऐतिहासिक तिथला निर्णय झालेला आहे, त्याच्यातल्या काही इतर अडचणी त्या नगर परिषद सोडवणार आहेत आणि त्या सोडून पण घेणार आम्ही. तर आपण आपल्याकडं जी जबाबदारी आहे ती आपण याच्या पुढेही ते बाजारातल्या वन वे ट्रॅफिकचा तो विषय जो कंटिन्यू सुरू राहील अशी साहेबांकडून आम्ही अपेक्षा करतोय आणि तुम्हाला निवेदन देण्यासाठी सुद्धा आम्ही आलेलो आहोत. तर पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला सुद्धा विनंती करतो की आपण आम्ही जे जनतेचं आंदोलन जे उभं राहिलेलं आहे आणि तुमच्याकडून सुद्धा कशा प्रकारचे प्रयत्न राहतील याबद्दल आपण 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत.
समस्या ही मोठ्या प्रमाणात आहे, तिला कारण तर अनेक आहेत, तुम्हाला माहिती आहेत, आम्हाला माहिती आहे, परंतु आम्ही एक वनवेच्या माध्यमातून ती सोडवण्याचा सुरुवातीचा प्रयत्न केला. एक वनवेच्या माध्यमातून आम्ही याच्यासाठी केलं की वनवेच्या माध्यमातून कमीत कमी 50% शोध सुटेल. आता सध्या आपण वनवे चालू केलेले आहेत, जनजागृती चालू आहे. मी या निमित्तानं मी तुम्हाला एकच सांगतो की कालच आम्ही आमच्या हेड ऑफिसमधून बोलून किंवा वाहतूक शाखेतून बोलून आम्ही बाजारपेठेसाठी आणि शाळेसाठी एक स्वतंत्र ट्रॅफिक पोलीस नेमलं. आता कसं झालेलं आहे याच्यामध्ये की लोकांना असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी पोलीस दिसला पाहिजे, पण आमच्याकडे पण अपुरी संख्या आहे. प्रत्येकाला वाटतं की आंबेडकर चौकात पोलीस पाहिजे, कपालेश्वर मंदिराजवळ पाहिजे आणि जकात नाक्यावर पाहिजे. म्हणजे जिथं बॅरिकेड लागले तिथं पोलीस आहे. बॅरिकेड हे त्यासाठीच असतात की ज्या ठिकाणी पोलीस नसतो त्या ठिकाणी बॅरिकेड काम करतं. सगळ्याच ठिकाणी पोलीस म्हटलं तर ते होणार नाही, परंतु आपण एक आता की सुरुवातीला आता तर रिक्षा पण फिरतोय, तुम्ही बघताय, आपण ती जनजागृती करतोय सुरुवातीला, आणि जनजागृती झाल्यानंतर जर काय ऐकत नसेल तर आपण दंडात्मक कारवाई करू. दंडात्मक कारवाई ही शेवटी आहे, परंतु आताच मोरे साहेबांनी सांगितलं की आपण सर्वांच्या सहकार्यातून ही जी ट्रॅफिक समस्या आहे ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आपण एक आता या निमित्तानंच मी तुम्हाला सांगतो की आपण एक स्वतंत्र पोलीस त्यासाठी नेमलेला आहे आणि यापुढे आपण सर्वजण मिळून तुमच्या सहकार्यातून, कारण ट्रॅफिकची समस्या ही जनतेच्या सहकार्यातूनच सोडवली जाते, आपण सर्वजण मिळून ती सहकार्याने सोडवूया.
आणखी दुसरे काही पोलिसांचे विषय असतील तर आम्ही आपल्यासोबत आणि जनतेसोबत आम्ही नक्की आहोत, याबद्दल मी आपल्याला ग्वाही देतो. जे आता मोरे साहेबांनी सांगितलं की शाळेच्या वेळेत ज्यावेळेस शाळेत सुटतात आणि भरते त्यावेळेस जो माझा ट्रॅफिक पोलीस नेमलेला आहे तो त्यावेळेस येईल. आणि मी तुम्हाला आता अद्यापर्यंत सांगतो, आता कसं आहे की प्रत्येकाला वाटतं की ज्यावेळेस तुम्ही बघता त्यावेळेस तिथं पोलीस नसतो असं वाटतं, पण प्रत्येक ज्यावेळेस आज जाईल त्यावेळेस प्रत्येकाला भेटेल असं नाही ना. पण माझ्याकडे मी दररोज रेकॉर्ड ठेवतो, मी माझ्याकडे दररोज रेकॉर्ड ठेवतो की ज्या दिवशी शाळा सुटते त्या दिवशी माझा तिथं पोलीस थांबलेला असतो.
एक अजून प्रॉब्लेम आपण ना वरती नाही, आपण काय होतो पूर्वीपासून एक कर्जतमध्ये, तेव्हा कर्जत छोटं होतं जरा, आपला अधिकारी म्हणजे बाबा पोलीस निरीक्षक साहेब जे जे असायचे पोलीस अधिकारी, ते संध्याकाळच्या वेळेला एक तासभर त्या जकात नाक्यावर बसायचे, बाहेर खुर्ची टाकून बसायचे. एक जे बाबा टवाळगिरी करणारे म्हणा किंवा जी इतर सगळी लोक थोडी बेशिस्तपणाने वागतात तर एक वचक असायचा. जर आपण त्या ठिकाणी थोडा वेळ एक दिवसभरातला आपल्या शेड्यूल, आम्हाला कल्पना आहे आपल्या मागे व्याप जास्त आहे 100%, थोडा वेळ एक अर्धा तासाचा वेळ जरी तिथं बसलात नुसते तरी पण बराचसा मेसेज बाजारपेठेमध्ये चांगला जातो. आणि
तुम्हाला माहिती आहे की मी एक मारतोय राऊंड आता,
हो, चौकीत कोणच नसतो, चौकी मोकळी आहे. मग गाडी ते वळणावर रिक्षा किती उभी असतात त्या बघा.
त्यासाठीच म्हणूनच माणसाचे
सगळ्यात हो ना, हो ना, बरोबर.
अहो, आम्हाला चालता येत नाही.
म्हणूनच माणसाचे नियम.
साहेब, तिथे पोलीस उभे असतात साहेब.
हा बरेच साहेब, बरेचसे साहेब आहे ना साहेब तिथे बसले, नुसते बसले ना साहेब, तरी रिक्षावाल्यांना पण थोडीशी शिस्त लागेल, मोटरसायकलवाल्यांना शिस्त लागेल, एक थोडासा वचक असतो साहेब अधिकारी तिथं.
साहेब आम्ही उभे असतो नाही साहेब. नाही नाही, आम्ही आम्ही बघतो पोलीस उभे असतात, पोलीस काही करत नाही.
काका.
ऐकतील ऐकतील, एकाएकाने बोला.
ते सांगतो आम्ही रेग्युलर तेच सांगतो तुम्हाला. आता कसं होतं की यावेळेस काय झालं की ऑनलाईन फाईन आहे, ज्यावेळेस माणसाच्या खिशातले पैसे जातात त्यावेळेस त्याला समजतं.
हो, बरोबर आहे. नाही, मी पाहतो ते फोटो काढणारे सगळं चांगलं चालू आहे तुमचं कार्य.
परंतु आता काय झालेलं आहे माझ्याकडे, मी सांगतो तुम्हाला की आता आम्हाला बी आम्ही कारवाई करतोय आणि आम्ही दुसरी सिस्टम चालू केली की ज्यावेळेस अल्पवयीन भेटतो त्यावेळेस त्याच्या आईवडिलांना बोलून घेतोय आम्ही.
3 seater, 3 seater.
Free system त्यांना बोलून घेतोय आम्ही, आईवडिलांना बोलून घेतो.
हो, नगरपालिकेने ठराव द्यायचा.